नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आदि shankaracharya म्हणतात, केवळ ब्रह्म म्हणजे संपूर्ण ब्रह्म हे एकच सत्य आहे आणि बाकी सर्व जग मिथ्या आहे. त्यांना म्हणायचं हेच की ब्रह्म हेच जग आहे आणि ब्रह्म हेच सत्य आहे. यासाठी त्यांनी एक उदाहरण देखील दिलं आहे. ते म्हणतात, एखादा व्यक्ती जर तो म्हणत असेल की मी राजा होणार, मी राजा होणार, तर तो खरंच किंवा असंच राजा होणार नाही. त्यासाठी त्याला त्याच्या शत्रूचा नाश करावा लागेल, तेव्हाच तो राजा होईल. हेच स्पष्ट करण्यासाठी म्हणजेच हे ब्रह्म म्हणजे जग आहे आणि हे ब्रह्म म्हणजे सत्य आहे हे स्पष्ट करण्यासाठी आदि shankaracharya गुरुजींनी आपल्या यजुर्वेदातील चार महावाक्य सांगितली आहेत. ही वाक्य यजुर्वेदातील बृहदारण्य उपनिषदामधून घेतली आहेत. चार वाक्य म्हणजेच अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, अयम आत्मा ब्रह्म म्हणजे हे एक ब्रह्म आहे. नंबर 3 प्रज्ञानाम ब्रह्म म्हणजेच चेतना हे ब्रह्म आहे आणि ततत्वमसी म्हणजे तू एक आहेस किंवा तू तो आहेस. ही चार वाक्य त्यांनी सांगितली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अहम ब्रह्मास्मी याचा अर्थ पाहणार आहोत. शाब्दिक अर्थ घेतला तर अहम म्हणजे मी, ब्रह्म म्हणजे बृहत किंवा मोठा आणि अस्मी म्हणजे आहे. मी मोठा आहे किंवा मी दैवी आहे, मी पवित्र आहे असा त्याचा अर्थ निघतो. पण खरं तर अहम म्हणजे माणसाची आत्मा, ब्रह्म म्हणजे सर्वव्यापी चेतना असा होतो. आणि याच अर्थाचा आदि shankaracharyanनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. आपल्याला सर्वांनाच लहानपणापासूनच शिकवलं जातं की आपल्यामध्ये देव आहे आणि त्यासाठी आपण एकमेकांचा आदर केला पाहिजे. पण खरंच असं आहे का? आपल्यामध्ये देव असतील म्हणजे आपण जर ब्रह्म आहोत, अहम ब्रह्मास्मी म्हणजे मी ब्रह्म आहे, आपण जर ब्रह्म असतो तर या जगामध्ये कितीतरी ब्रह्म तयार झाले असते. या पृथ्वी तलावर जेवढे जीव प्राणी आहेत ते सर्वच ब्रह्म झाले असते. आणि ते शक्य आहे का? तर नाही. अद्वैत वेदांतानुसार हे शक्य नाही. तेव्हा श्रीकृष्ण म्हणजेच आपले कृष्ण त्यांनीसुद्धा आपल्या भगवद्गीतेमध्ये 9व्या अध्यायात असे सांगितले आहे की सर्व जीव प्राणी माझ्यात सामावलेले आहेत, पण मी कुठल्याही जीव प्राण्यामध्ये सामावलेला नाही. याचा अर्थ काय निघतो? तर या चारही वाक्यांमध्ये अहम ब्रह्मास्मी हे निर्देशानुसार न घेता ते अनुभवानुसार घ्यायला हवं असं त्यांचं म्हणणं आहे. ब्रह्माची दोन रूपे मानले गेली आहेत. एक म्हणजे ज्याला व्यक्त करता येतं आणि ज्याला अंत आहे, आणि दुसरं म्हणजे ज्याला व्यक्त करता येत नाही, जो अव्यक्त आहे, जो गतिमान आहे आणि ज्याला प्रारंभही नाही आणि अंतही नाही, तो सर्वव्यापी आहे अशी. आता जेव्हा ब्रह्मा आणि आत्मा या दोघांचा संबंध दाखवायचा असेल तेव्हा मीठ आणि पाणी, जसं मीठ आणि पाणी विरघळल्यानंतर त्याचा अभेद करता येत नाही, त्याचप्रमाणे ब्रह्मा आणि आत्मा यांचा संबंध आहे. यावरून आपल्याला एवढंच कळू शकतं की ब्रह्मा आणि आत्मा हे अद्वैत वेदांतानुसार ते वेगळं नसून, म्हणजेच अहंकार आणि वेगळेपणाची भावना नसून एकच आहे. म्हणजेच ब्रह्म आणि आत्मा हे एकच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.